पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये अदा करण्यात आले.
नमस्कार, अत्यंत महत्त्वाची व एक दिलासादायक बातमी आपल्यासमोर आली आहे. म्हणजे काय, पीक विमा बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी दररोज न्यू अपडेट देत असतो. तसेच एक आनंदाची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विमा दुसरा टप्पा सुरू. पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विमा 75 हिस्सा वाटप करण्यात दुसरा टप्पा सुरू झाला आहे. ही रक्कम हेक्टरी 40,000 रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी वृत्तपत्र माध्यमातून सुरू असलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण तयार झालेले आहे. पीक विमा वाटपाच्या या यादी घोषणा तुम्ही पाहू शकता की 2022, 23, 24 आणि मे महिन्यात 2025 या 3 वर्ष पीक विम्याची यादी जाहीर झाली असून तुम्ही या यादीमध्ये तुमचे नाव लगेच तपासू शकता. पीक विमा विमाचे वाटप सुरू झाले असून प्रत्येक जिल्ह्यात 153 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा टाकण्यात आले आहेत. पीक नुकसान मिळणारी रक्कम तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहे का हे तुम्ही नक्की तपासा. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांचे नावेही या यादीत आहेत. मागील 3 वर्षे 22, 23, 24 पीक विमा एकत्रितपणे दिला जात आहे. भागात 50,000 रुपये ज्वारी, 33,000 रुपये बाजरी, 32,000 रुपये भुईमूग, 45,000 रुपये सोयाबीन, 55,000 रुपये मूग, 28,000 रुपये उडीद, 25,000 रुपये तूर, 47,000 रुपये कापूस, 60,000 रुपये आणि एका 36,000 रुपये. पीक विमा वाटपाचे टप्पे. हा पीक विमा 22, 23, 24 आणि 25 मधील सर्व पिकांसाठी एकत्रित जमा होत आहे. 2022 पासून ते 25 पर्यंत पीक विम्याचे वाटप पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी आहे. काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुसरा टप्पा वाटप सुरू झाला आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितले आहे की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पोस्ट ऑफिसमध्ये आहेत त्यांना कालच पैसे मिळाले आहेत. बाकीच्या शेतकऱ्यांना खात्यात 100% जमा व तसेच वाटपाची गती वाढणार. 22, 23, 25 या काळात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले होते आणि पीक विमा भरला होता त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही अपडेट फक्त 5 मिनिटांपूर्वी सरकारकडून आलेली आहे. शेतकऱ्यांना अपेक्षा कमी रकमेची होती, पण त्यांना 30 ते 35 हजार रुपये मिळत आहे. कृषी विभागाने सांगितले आहे की केंद्र सरकारकडून 22 पासून पीक विमा मिळालेला नव्हता, त्यामुळे सरकारच्या मागील 3 ते 4 वर्षात पीक विमा एक सुरुवात केली आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. DBT आणि इतर जिल्ह्यांमध्ये वाटप गेल्या 2 दिवसात 15 ते 16 जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा काम पूर्ण झाले आहे. आज दुसरा टप्पा उरलेले सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केला जात आहे. जर तुमच्या अजून पीक विमा मिळाला नसेल तर तुम्हाला काळजी करू नका. DBTद्वारा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पैसे येत असल्यास थोडाच उशिरा होऊ शकतो. कृषी विभागाच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यास आदेश दिला आहेत. आज सकाळी काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली असून दुसरा 1 वाजेपासून या प्रक्रियेला अधिक वेग येणार आहे. जिल्ह्यानुसार वाटप. जर तुम्ही हे कामे केले नसतील तर पीक विमा खात्यात जमा होऊन तुम्हाला मेसेज देणार नाही. ही कामे पूर्ण करा, कारण आज दुसरा टप्पा सुरू झाला आहे. आज ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होत आहे त्यांची यादी पुन्हा नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये eKYC केली आहे त्यांनाच पैसे मिळाले आहेत. धन्यवाद.